नमस्कार मित्रमंडळी, मी केदार सुतार माझ्या क्रिएटिव्ह पेंट आर्टिस्ट या चॅनलवर आपलं स्वागत करतो. मी आज आलेलो आहे कोल्हापूरमधील बापट कॅम्प येथील कुंभार गल्लीमध्ये. इथे आपण बघत आहेत की जवळजवळ 21 फूट आपण मूर्त्यांचे कास्टिंग चालू आहे. चला तर मग बघूया इथे मूर्त्यांचे काम कसे चालू आहे, पेंटिंग कसे करतात आणि कोणकोणत्या प्रकारचे मॉडेल्स आहेत ते बघूया. चला. मित्रांनो, इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सॅम्पल मॉडेल मूर्तीचे ठेवलेले आहेत, ते आपल्याला बघायला मिळतील. इथे बघायला गेले तर जवळपास भरपूर मॉडेल आहेत. त्यांचे पेंटिंग काम आपण बघितले तर जणू काही आपल्याला एकदम असं नॅचरल कलर केलेला वाटतो. इथे आपण बघताय की सध्या पेंटिंगचे काम चालू आहे, साईड बाय साईड फिनिशिंग आणि परत कास्टिंगचे काम पण चालू आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघाल, आपल्याला इथे गणपती बाप्पांचे अँटिक मॉडेल्स बघायला मिळतील. ह्याचा पण कलर अगदी नॅचरली वाटतो. आपण मुंबईमधील चिंचपोकळीचा चिंतामणी ganpati जो आहे तशामधील आपल्याला ते मोठे 20 ते 21 फुटी मूर्त्या पण बघायला मिळतील. त्यांचे काम इथे सध्या चालू आहे. आणि पुढे इथे श्री भगवान प्रभू रामचंद्रांच्या रूपातली मूर्ती पण आपल्याला बघायला मिळेल. तसेच लालबागचा राजा आणि परत संत गोरा कुंभार यांच्या रूपातली मूर्ती घेत आपल्याला आहे इथे बघायला मिळेल. श्री विठ्ठलाच्या रूपातली पण मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. ते भरपूर प्रकारच्या म्हणजेच भरपूर रूपातल्या मूर्त्या पण बघायला मिळेल. इथे बघा सूर्यप्रभावळीची मूर्ती पण आहे आणि हा एक इथे अँटिक मॉडेल आहे. असा ढोलवर उभा राहिलेला ganpati आहे हा. तर मंडळी, हा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.